नमस्कार आपण पाहताय देऊ पोलिसांच्या सतर्कतेने चोरीचा प्रकार टळला विटा पोलिसांच्या सतर्कतेने काल रात्री चोरट्याचा चोरी करण्याचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडला आहे काल रात्री साडेबारा वाजता बस स्थानकाच्या जा पाठीमागील जागेत असणाऱ्या ओम एंटरप्रायजेस हे केक मटेरियल इत्यादीचे दुकान आहे या दुकानासमोरील असलेल्या पोस्टरच्या आडुशाला लपून चोरीच्या उद्देशाने फिरत असणारा सचिन बसवराज गाडीवडर वय बावीस वर्षे मूळ राहणार चडसण जिल्हा विजापूर कर्नाटक येथील असून सध्या तो देवीखिंडे येथे वास्तव्यास आहे काल रात्री विटा पोलीस पेट्रोलिंग करत असताना बस स्थानकाच्या पाठीमागील बोळामध्ये सचिन गाडीवडर हा चोरी किंवा घडपोरी करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या मिळून आलेला आहे बस स्थानका पाठीमागील असणाऱ्या बोळामध्ये विविध प्रकारची मोठमोठी दुकाने आहेत त्यामुळे पोलिस त्या ठिकाणी पेट्रोलिंग करत असतात विटा पोलिसांच्या कालच्या या चमकदार कामगिरीने तेथील चोरीची घटना टळली आहे शेजारील तालुक्यामध्ये चोरीचे प्रमाण वाढले आहे त्यामुळेच सर्वच नागरिक व्यावसायिक व्यापारी वर्ग चिंतेत आहेत मात्र बिटा पोलिसांनी केलेल्या या कामगिरीने विटेकरांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे बिटा कायम सतर्क व कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी काम करत असल्याचे पुन्हा एकदा दिसून आलेले आहे सांगली न्यूज साठी विद्याधर कुलकर्णी विटा